प्रमाणात आहे. मॅडमची तब्येत सुद्धा खालावलेली आहे. काय पोलीस जे संरक्षण देण्यात आले आहे ते नेमकं काय?
सकाळपासून वरिष्ठ अधिकारी JDR, कोणीतरी जगताप नावाचे अधिकारी आहेत, JDR साहेब असतील, IGR साहेबांच्या ऑफिसमधले मगर साहेब असतील आणि काही क्लार्क असतील, त्यांच्या माध्यमातून मॅडमवर हे हॉस्पिटल, हे दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्याचा मोठ्या प्रमाणात दबाव आहे. हे दबाव 29 तारखेला आपलं उपोषण या स्थलांतराच्या विरोधात स्थगित करताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की हे कार्यालय आपल्या वारवडीतच राहील. त्याच्या अगेन्स्ट जाऊन काही लोक वेस्टेड इंटरेस्ट त्यांचा असल्यामुळं ते तिकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. मॅडमनी त्यांची प्रकृती वरिष्ठांच्या दबाव त्यांना सहन न झाल्यामुळं मॅडमची परिस्थिती ढासळली आहे असं आमचं मत आहे. ती प्रकृती ढासळल्यामुळं त्यांनी कदाचित पोलिसांना या ठिकाणी पाचारण केलेलं असावं. हे आलेले पोलीस हे कुठलेही स्थलांतर करण्यासाठी आलेले नाही आहेत, तर मॅडमची प्रकृती ढासळली आहे.
एवढा मोठा फौजफाटा आहे.
एवढा मोठा फौजफाटा आलेला आहे कारण वरिष्ठ अधिकारी आणि नारायणगावातील बिल्डरचे काही लोक हे मॅडमवर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव टाकतात सकाळपासून. काही विद्यमान लोकप्रतिनिधींचे कार्यकर्ते देखील त्यांना सातत्याने फोन करतात. त्यांच्या सगळ्याच्या आमच्याकडे नोंदी आहेत, त्या आम्ही उद्या ज्यांच्यापर्यंत पोहोचवायचे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं त्यांच्या त्या दबावाला सहन न झाल्यामुळं त्यांना त्रास झालेला आहे.
वरुण भाऊ, मगाशी तुम्ही म्हणाला होतात की
परंतु पोलिसांना इथं स्थलांतराला प्रोटेक्शन देण्याचा कुठलाही आता कायदेशीर राईट नाही, कारण कलेक्टरची ऑर्डर आहेत की हे कार्यालय शासकीय कार्यालय शासकीय जागेतच जावं. पालकमंत्र्यांचे स्पष्ट निर्देश आहेत, पालकमंत्री अजितदादा पवारांचे, की हे शासकीय जागेतच कार्यालय गेलं पाहिजे आणि ते वारुवाडीच्याच हद्दीत राहिलं पाहिजे. मग ते ग्रामपंचायत स्वतःच्या जागेत इथं नवीन तयार होऊ किंवा वारुवाडी ग्रामपंचायतने उपलब्ध करून दिलेल्या इमारतीत जावं.
पण महसूल मंत्र्यांनी पण काहीतरी लेटर दिलं होतं.
कुणी महसूल मंत्र्यांनी देखील स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की हे ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या अनुषंगाने तुम्ही कार्यवाही करा म्हणून.
महसूल मंत्र्यांनी.
परंतु आता फौज फाटा जो आलेला आहे तो स्थलांतराला आलेला नाही, मॅडमला सुरक्षा देण्यासाठी आलेला आहे. जे बिल्डर धार्जिनी लोक आहेत आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत जे मॅडमवर प्रचंड प्रमाणात दबाव टाकत आहेत, त्या दबावाच्या अनुषंगाने ते पोलीस फौज फाटा या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला जेव्हा समजलं की या ठिकाणी मॅडमला त्रास व्हायला लागलेला आहे, त्यावेळेस ग्रामस्थ मॅडमच्या मदतीला धावून आलेले आहेत. त्यामुळं मॅडमला कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी होऊन देणार नाही आणि कुठल्याही अनुचित माणसांना किंवा बाहेरच्या लोकांना या ठिकाणी अनुचित प्रकार आम्ही करून देणार नाही. मुळात पोलीस, आता मी एक बाब ही टेक्निकली बाब स्पष्ट करतो, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाशिवाय या ठिकाणी पोलीस स्थलांतरासाठी कुठलीही कार्यवाही करू शकत नाही, किंवा पोलीस प्रोटेक्शन देऊ शकत नाही.
मगाशी आपण वारुळवाडी ग्रामपंचायतीमध्ये भेटलो होतो, त्यावेळेला बोलता बोलता विषय झाला, तुम्ही म्हटलं ते आमदार शरद सोनवणे यांनी सुद्धा मॅडमला फोन केला होता, साहेब आपल्या ज्या दुय्यम निबंधक मॅडम यांना.
सकाळी आमचे सगळे ग्रामस्थ जेव्हा बसलेले होते ना, त्यावेळेस आमदार साहेबांबद्दल मला प्रचंड म्हणजे ते तालुक्याचे आमदार आहेत, तालुक्याचे प्रथम नागरिक आहे, शिवजन्मभूमीचे आमदार आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु जे काही ह्या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका आहे ती आम्हाला न पटण्यासारखी आहे. हे आम्ही क्लिअर कट म्हणजे स्पष्टपणे या ठिकाणी नमूद करू इच्छितो. त्यांच्याबद्दल आम्हाला अनादर नाही, परंतु त्यांची भूमिका ह्या विषयामध्ये आम्हाला पटणारी नाही. त्या भूमिकेला आम्ही कडाडून विरोध करणार आणि तो शेवटपर्यंत करणार. भलेही त्याच्यात मग आमचं काय व्हायचं ते होईल, पण त्याला आम्ही शेवटपर्यंत विरोध करणार.
तुम्ही म्हणता बिल्डरचे लोक, बिल्डरचे लोक कोण?
बिल्डरचे काही मॅडमला फोन करतायत लोक, काही आमदारांचे काही कार्यकर्ते करतायत.
ठीक.